Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षाच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांचे थकीत हप्ते तात्काळ मिळावेत यासाठी मिरज पंचायत समितीच्या आवारात धरणे आंदोलन. प्रधानमंत्री आवास योजनेचे गेल्या दोन महिन्यापासून रखडलेले घरकुलांचे हप्ते तात्काळ मिळावेत या मागणीसाठी बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे व राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष प्रणव पाटील यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी घरकुल लाभार्थ्यांचा मिरज पंचायत समितीच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रशासनाने पाठपुरावा करण्याचे आंदोलकांना आश्वासन दिले. मिरज तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलांचे हप्ते वेळेत मिळत नसल्याने कामे रखडली आहेत. तालुक्यातील लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळाल्यानंतर लाभार्थ्यांनी शासन निर्णयानुसार कामे केली आहेत. अनेकांनी दुसऱ्या, तिसऱ्या, काहींनी चौथ्या हप्त्याची मागणी केलेली आहे, परंतु याचे हप्ते अद्याप मिळालेले नाही. याची दखल घेऊन घरकुलाचे हप्ते वेळेत मिळावेत या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवक आघाडीने आंदोलनाचा इशारा दिला होता. या मागणीसाठी मिरज पंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. लाभार्थ्यांच्या हस्ते गटविकास अधिकारी ज्ञानदेव मडके यांना निवेदन देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष प्रणव पाटील, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, उमेश धेंडे, सुनील गुळवणे आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आम्हाला पैसे मिळायला पाहिजे. पहिला हप्ता पंधरा हजाराचा आलेला आहे, पण दुसरा हप्ता आलेला नाही आहे. आम्ही दुसऱ्यांकडनं पैसे घेऊन असं हे केलेलं आहे, बा- बांधकाम केलेलं आहे. ती माणसं सुद्धा आम्हाला पैसे मागायला, आम्ही द्यायचं कुठलं पैसे? हा, तुम्ही आम्ही दोन महिने झाले हेलपाटा घालतोय, पण आमचे दात पण घेण्यात झाले. कशासाठी का? तुम्ही पहिला हप्ता पाठवून चूक केली काय? मग दुसरा बी हप्ता आम्हाला दुसरा तिसरा मिळाला पाहिजे. असं करू नका. आमचं घर उघड्यावर, आम्ही छपरात राहतोय, राहायचं कुठं?
त्यामुळं मिरज तालुक्यातील सर्व लाभार्थी या ठिकाणी पंचायत समितीला वारंवार हेलपाट मारतायत. ही बाब निषेधार्ह आहे, कारण शासनानं या ठिकाणी मोठा गाजावाजा करून प्रधानमंत्री आवास घरकुल योजना या ठिकाणी राबवली आणि आज या ला तालुक्यातील लाभार्थ्यांना उघड्यावर ठेवण्याचं काम सांगली जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली व प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या घाणेकर मॅडम यांना निवेदन देऊन सांगितलेलं होतं की प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेचे जे गोरगरीब लाभार्थी आहेत त्यांची जी काही थकीत रक्कम आहे, थकीत हप्ता आहे, तो तात्काळ आपण त्यांच्या खात्यावरती वर्ग करावा, जमा करावा. अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर आज रोजी या ठिकाणी धरणे आंदोलन करणार लाभार्थ्यासहित आणि त्याप्रमाणे आज हे आंदोलन इथं होत आहे. तरीसुद्धा प्रशासनानं कोणतीही दखल आठ दिवसामध्ये न घेतल्यास या ठिकाणी पुन्हा आम्ही मिरज तालुक्यातील लाभार्थ्यांच्या सहित जिल्हा परिषद कार्यालयावरती या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत. कारण लाभार्थ्यांची आज अवस्था अशी झालेली आहे, त्यांच्याकडे असलेले पैसे पहिला हप्ता पंधरा हजार दिले आहेत, दुसरा हप्ता सतरा हजार रुपये दिलेले आहेत, पण लाभार्थ्यांनी माल मटेरियल या ठिकाणी उधार घेतलेले आहेत, काही लोकांच्याकडे हात उसने पैसे घेतलेले आहेत. हे सर्व गोरगरीब लाभार्थी आहेत, त्यामुळं त्यांचे हाल अपेष्टा या ठिकाणी चालू आहेत, ते तात्काळ थांबवायला पाहिजे आणि शासनानं आणि प्रशासनानं तात्काळ येत्या आठ दिवसामध्ये लाभार्थ्यांचे पैसे या ठिकाणी जमा करायला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे.